Shri Swami Samarth. ह्या आहेत सर्वात श्रीमंत राशी. या आहेत जगातील सर्वात श्रीमंत राशी. दोन हजार चोवीस पासून ते दोन हजार तीस पर्यंत या सहा राशींना सातव्या आकाशावर बसलेले भाग्य मिळणार आहे. होय मित्रांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आता बारा राशींपैकी सहा राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. मित्रांनो, लक्ष्मी आता या राशींवर खूप प्रसन्न झाल्या आहेत, ज्यामुळे या सहा राशींसाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूप शुभ ठरणार आहे. या काळात या सहा राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने विविध प्रकारच्या मोठमोठ्या आनंदाच्या बातम्या तसेच मोठा फायदा, मोठा धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात मोठे बदल होणार आहेत. तर त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत? त्या राशी दोन हजार चोवीस ते दोन हजार तीस पर्यंत लक्ष्मीच्या आशीर्वादाने खूपच शुभ काळ अनुभवणार आहेत. मी तुम्हाला या सहा भाग्यशाली राशींविषयी सांगणार आहे, म्हणून कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्या राशींना दोन हजार चोवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूप शुभ ठरणार आहे त्या राशी पुढील प्रमाणे आहेत. त्यातली पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीस ते दोन हजार तीस हा काळ खूप चांगला असेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल व कोणत्याही अडचणी येणार नाही. तुम्हाला चारही बाजूने लाभ मिळेल. लोकांकडून सहाय्य मिळाल्यामुळे तुमचे काम सोपे होईल. कर्जातून मुक्ती मिळेल. तुमचे दाम्पत्य जीवनात सुखशांती येईल व तुम्हाला मनाप्रमाणे यश मिळेल. तुम्हाला धनलाभ होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आनंददायक बातम्या मिळतील. यामुळे घरात आणि कुटुंबात आनंददायी वातावरण राहील. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. मेष राशीच्या लोकांना दोन हजार चोवीस ते दोन हजार तीसच्या कालावधी खूपच उत्तम ठरणार आहे, त्यामुळे त्याचा फायदा उठवा. दुसरी भाग्यवान रास आहे म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांवर माता लक्ष्मी खूप प्रसन्न होणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूप शुभ ठरणार आहे. तुमच्या पूर्वीच्या जीवनातील जितक्या काही अडचणी होत्या त्या आता संपायला लागणार आहे.
कारण हा काळ खूप शुभ असणार आहे. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एक आनंदी जीवन जगणार आहात. तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात नफा होईल. तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होईल. तुम्हाला नवीन घर, जमीन, वाहन खरेदी करायचं असेल तर ती मनोकामना पूर्ण होईल. तुमची सर्व कार्य पूर्ण होईल. तसेच तुम्हाला धनप्राप्तीचे योग तयार होतील. कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात कशाचीही कमी राहणार नाही. कन्या राशीच्या लोकांना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीस ते दोन हजार तीस हा काळ खूपच उत्तम ठरणार आहे. तुम्हाला फायदा होईल. या वेळेचा फायदा उठवा. हा काळ तुमच्यासाठी चांगला असणार आहे. हाताऊ हातातून संधी गमावू नका. तिसरी राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा विशेषतः बनत आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठा फायदा होईल. तुमच्या जीवनात यश मिळवता येईल. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ खूपच चांगली ठरणार आहे. तुम्हाला स्पर्धा परीक्षा पास करण्याची संधी मिळेल. तुमचं लक्ष अभ्यासात नीट लागेल. कार्यक्षेत्रात मोठे यश मिळण्याची संधी आहे. नोकरदारांना पदोन्नती आणि वेतनवाढ होऊ शकते. तुमचा व्यवसाय देखील दुपटीने वाढेल. जे काही कराल त्यात खूप यश मिळेल. तुम्हाला संतान प्राप्तीचे योग आहेत. संतान प्राप्तीचे सुख मिळेल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. या काळात पूर्ण फायदा उठवा. चौथी राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांवर माता लक्ष्मी खूप प्रसन्न झाली आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार तीस या काळात तुम्हाला अपार आनंद मिळणार आहे, कारण तुमच्या जीवनात आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदाचे आगमन होणार आहे. तुम्हाला प्रत्येक कार्यात यश मिळेल. तसेच नोकरदार वर्गाला बढतीचे योग आहेत. पाचवी राशी आहे तुला राशी. तूळ राशीच्या लोकांना माता लक्ष्मीची कृपा सतत कायम राहील, ज्यामुळे तुमची अनेक वर्षापासून थांबलेली कार्य आता यशस्वी होऊ लागतील. जर काही पैसे उधार दिले असतील तर ते परत मिळण्याची शक्यता आहे.
तुम्हाला तुमच्या सर्व कर्जातून मुक्ती मिळेल. तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी होतील. जर समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. तुमच्या आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील आणि तुम्हाला जाणवायला लागेल की हा काळ तुमच्यासाठी आनंदाचा असणार आहे. सहावी रास आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना दोन हजार चोवीस ते दोन हजार तीस या काळात लक्ष्मीची विशेषतः आशीर्वाद लाभणार आहे, ज्यामुळे तुम्हाला परदेशी यात्रा करण्याची संधी मिळू शकते. यात्रा यशस्वी ठरणार आहे. जर तुमची कोर्टात केस चालू असेल तर तुम्हाला यश मिळण्याची संधी आहे. हा निर्णय तुमच्या बाजूने जाऊ शकतो. यासोबतच तुमची आवड धार्मिक कार्यात वाढेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला या काळात अचानक धनलाभ होईल आणि तुम्ही धनश्रीमंत होणार आहात. दोन हजार चोवीस ते दोन हजार तीस हा कालावधी तुम्हाला खूपच फायदेशीर ठरेल. मानसिक स्वास्थ्य चांगले राहील. या काळात केलेली यात्रा यशस्वी ठरेल. तुमची सर्व कामे पूर्ण होतील व तुमच्या घरात खूपच आनंदी आनंद राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.